नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेस शेतकऱ्यांचं समर्थन मिळत असताना या महामार्गाला बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध होत असल्याचे चित्र माध्यमांद्वारे रंगविले जात आहे, असा आरोप यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी करत आहेत. या संबंधात अनेक आज अनेक शेतकऱ्यांनी मिळून जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन सादर केले. यात या शक्तीपीठ महामार्गाला काही मोजक्या लोकांद्वारेच विरोध केला जात असून यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे या महामार्गाच्या भूसंपादनाला पूर्ण समर्थन असल्याचा मुद्दा या निमित्ताने समोर आला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि युवकांना शक्तीपीठ महामार्गामुळे भविष्यात रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध होतील व इतर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा नवसंजीवनी देणारा ठरेल. पण या राष्ट्रीय महामार्गाला काही मोजके नेते आणि विशिष्ट भागातील शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं चित्र निर्माण केलं जात आहे. समृद्धी महामार्ग तयार होत असतानाही असाच खोटा विरोध दर्शवून विदर्भातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याचा डाव होता, असे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे या शक्तीपीठ महामार्गाला स्थगित न ठेवता शासनाने तातडीने जमीन संपादित करून शेतकऱ्यांना याचा मोबदला द्यावा, अशी मागणी करीत सोमवारी शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाला निवेदन पाठवले. पाहूया शेतकऱ्यांच्या विषयावर काय प्रतिक्रिया आहेत.
नागपूर गोवा हा राष्ट्रीय महामार्ग असून याला महाराष्ट्र शासनाने शक्तीपीठ हा नाव दिलेलं आहे आणि याचे निर्माण कार्य सुरू झालेले आहे. आता समाज माध्यमावर काही लोक या शक्तीपीठ महामार्गाचा विरोध करीत आहे असा एक अशी एक चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होत आहेत आणि या चर्चेला विराम देण्यासाठी आणि या शक्तीपीठ महामार्गाच्या तात्काळ निर्माण व्हावा, बांधकाम व्हावा आणि याचा फायदा शेतकऱ्यांना व संपूर्ण देशाला व्हावा यासाठी शेतकरी आग्रही आहेत. आणि शेतकरी या शक्तीपीठ महामार्गात जाणारी जमिनीच्या मोबदल्याबद्दलही आग्रही आहेत आणि याच विषयावर आज जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन दिले दिलेलं आहे.
आज रोजी जिल्हा कार्यालय येथे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी शेतकरी शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग हा झाला पाहिजे या समर्थनार्थ या ठिकाणी जमलेले आहेत. एम एस आर डी डिपार्टमेंटने मोजणीची प्रक्रिया पैसे भरून त्वरित चालू करावी. ती प्रक्रिया चाल पैसे न भरल्यामुळे होत नाही आहे. तेव्हा एम एस आर डिपार्टमेंटने शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्ग बाधित शेत जमिनीचे भूसंपादन लवकरात लवकर ताबडतोब करून शक्ती शक्तीपीठ महामार्गाचे काम त्वरित चालू करावे. या शक्तीपीठ महामार्गाला कुठल्याही जिल्ह्यातून विरोध नाही, परंतु काही ठराविक लोके काही जिल्ह्यामधून विरोध दर्शवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु शक्तीपीठ महामार्ग हा सर्व शक्तीस्थळांना जोडणारा असल्यामुळे, देवी देवतांचं महाराष्ट्रामध्ये वास्तव्य असल्यामुळे शासनाने या शक्तीपीठ महामार्गाकडे गांभीर्याने लक्ष घालून शक्तीपीठ महामार्ग हा त्वरित सुरू ताबडतोब चालू करण्यात यावा. करिता याकरिता यवतमाळ जिल्ह्यातून सर्व शेतकरी या ठिकाणी योग्य तो मोबदला मिळावा. विशेषतः यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा असल्यामुळे या यवतमाळ जिल्ह्याकडे विशेष लक्ष देऊन योग्य तो भरभरून शेतकऱ्याच्या जीवनमरणाचा प्रश्न या ठिकाणी उपलब्ध निर्माण झाल्यामुळे योग्य तो मोबदला देण्यात यावा करिता आज रोजी आम्ही निवेदन देण्याकरिता या ठिकाणी आलेलो आहोत.
Vidarbha Times news साठी मी शाकीर अहमद, यवतमाळ.